आज देगलूर येथे पंचायत समिती देगलूर बिलोलीचे आमदार जितेश अंतापूरकर यांच्या उपस्थितीत देगलूर तालुक्यातील पाणीपुरवठा विभाग, कृषी विभाग तसेच पंचायत समिती व तहसील कार्यालय व सर्व विभागातील जनतेच्या विविध प्रश्नाबाबत अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी कृषी जिल्हा अधिकारी, देगलूर उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, पाणीपुरवठा अधिकारीसह अनेक अधिकारी व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने या आढावा बैठकीत उपस्थित होते. यावेळी नागरिकांच्या विविध समस्या संदर्भात ही बैठक घेण्यात आली व नागरिकांच्या समस्या सोडवण्याबाबत कुठली दिरंगाई होता कामा नये असे आवाहन यावेळी अधिकाऱ्यांना जितेश अंतापूरकर यांनी केले. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
करण्याचे पैसे उचलले तर ते सगळे मिळून कर्मचारी म्हणजे काही काम करून देतो म्हणजे अजून बी काम अप्रोच आहे, अजून दिला नाही.
गाव सांगा.
गाव
नोंद करून घ्या हा विषय.
आणि 15 आयुक्तामधले पाणी पुरवठ्याचं काहीच नाही, बोगस आता ते एमबी आहेत आणि सदस्य
येऊ ना त्या विषयावर एक तशी पंचायत समिती उद्या लगेच येते की जास्त.
त्याच्या मी संयुक्त विद्यमानानं चालू सध्या प्रकरण बी निघाले माहिती आहे. त्या जे तक्रार होती त्याच्या माहिती अधिकार सुद्धा अर्ज टाकलो मी काय कारवाई झाली म्हणून. त्याच्यावर सुद्धा मला साहेबांनी एक GR लावलाय. फेब्रुवारीचा GR आला, मी मार्चचा GR विचारतो. फेब्रुवारी अगोदर एक मार्च अगोदर हे साहेबांना पहिल्यांदा स्पष्ट कर म्हणावं, मार्चचा अगोदर महिना आहे का फेब्रुवारी महिना आहे? मार्चला फेब्रुवारीला दुरुस्ती करून शासनाने 19 मार्चला नवीन GR काढला, त्याच्यामध्ये तरतूद केली आहे की घरपोच वाळूला पोच द्या म्हणून. तर साहेबांनी आजपर्यंत दिले नाही. आता जेवढे काही घरकुलचे पोच ते जेवढे त्यांनी एका वाळू माफिया होणार आहे पंचायत समितीला येऊन डायरेक्ट किती 50 100 किती करायला त्याच्या मनुष्य पावते आधार कार्ड घेऊन आला, स्वतःचे नंबर त्याच्या घरचे कोणाचे नंबर टाकून लगेच जाऊन शेतीला जाऊन बुक होऊन झाले. वाळू माफिया लाभार्थीला भेटले नाही, वाळू घरी काही घरकुला लाभार्थी भेटले नाही. याची त्रयस्थ पक्षाकडून चौकशी व्हावं आणि याच्या संबंधित जे काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील, पंचायत समिती असो, महसूल असो, कोणी सगळ्यावर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश देण्यात यावे. एवढं साहेबांना बोलतो आणि
त्याची प्रोसिजर अशी आहे, घरकुल योजनेमधल्या ज्या काही नगरपालिका हद्दीत असतील आणि किंवा ग्रामीण भागातले असतील, ग्रामपंचायतच्या हद्दीमधले ग्रामसेवकांनी बीडीओकडे यादी द्यायची, बीडीओनी तहसीलदारकडे त्याची यादी द्यायची, नगरपालिकेने सीओनी त्याची यादी द्यायची. त्याचं रजिस्ट्रेशन करण्याचं काम आपलं ऑफिसचं आहे. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ऑनलाईन पुन्हा करण्याची प्रोसिजर आहे त्याच्यामध्ये, की ऑनलाईन करणं त्याला पैसे लागते.
कायदेशीर बोलणार गेलं सर.
ऐकून घ्या, माझं जे आहे, मला जे काही सूचना दिलेली आहे त्याप्रमाणे बोलावलं मी. तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही रायटिंगमध्ये द्या.
सर, असं GR नुसार नाही.
त्याचा अभ्यास करून आपण त्याला
ज्या तक्रारी येतात आपल्याकडे, त्या तक्रारीच्या अनुषंगाने तत्क्षणी आपले लोक पाठवून कारवाई वेळोवेळी केलेली आहे आणि करतो आहे.
राहतो विषय पथकांचा. आपण खानापूरला पथकाची नियुक्ती केलेली होती. मध्यंतरी काही कार्यकर्ते किंवा तक्रारदार आले, साहेब म्हणले खानापूरला पथक बसून उपयोग नाही, कारवाई होईना गेला तहसीलच्या समोरून गाड्या जातात, म्हणून साठी आपण आता नगरपालिकेचे तिथं पथक निर्माण केलेलं आहे आणि आपले लोक तिथं आहेत. जेव्हा केव्हा तक्रार येते किंवा आम्हाला आढळतं त्या प्रत्येक वेळी कारवाई करण्यात आलेली आहे. आता राहतो विषय महसूलकडे फक्त वाळू हे एकमेव काम नाही, वेगवेगळी कामं आहेत. त्या अनुषंगानं एक मिनिट, त्या अनुषंगानं
त्याच्या रूम बांधा, टाकीला पहिले कनेक्शन देऊन पाईपलाईन गावातली करा, आमचं म्हणणं आहे.
काम जवळपास सर 80% काम पूर्ण झालेलं आहे.
80% झालं नाही सर. आणि हिरीचं काम भरणा काढायचा आहे.
सर हे सर टाकी झालेली आहे, रायझिंग झालेली आहे.
हा, टाकी झाली मानत्या, टाकी झाली.
एक विहिरीचं डिपिंग झालेलं आहे सर. आणि आता गावातली अंतर्गत पाईपलाईन 70% झाली आणि आता काम चालू आहे, हळूहळू होत आहे. तरी माझ्या लेवलला पण बोलून सरांशी वगैरे बोलून केलंय, काम चालू आहे. आता फक्त राहिली एक डिपिंग दगडाची विहीर आहे सर.
कृषी सहाय्यक आहे 350 पैकी मग कोणी डिलिव्हरी रजेवर असतं, कोणी काही आजारी असतंय. 325 कृषी सहाय्यक कार्यरत असतात.
महिन्यातून एकदा तरी भेट देऊ शकतात की नाही साहेब गावाला?
त्याच्यामुळं थोडस हा
महिन्यातून एकदा तरी गावात भेट देऊ शकतात की नाही?
नाही, म्हणूनच त्याच्यावर पर्याय असा काढला आम्ही कृषी सहाय्यक यायला.
वापरा. आता हे सगळं आता आम्ही कार्यकर्ते सगळं त्यांना सांगतो आणि त्या शेतकऱ्याला सांगतो.
नाही नाही, बरोबर आहे, गाडे साहेबांचं म्हणणं बरोबर आहे.
त्यांचं काम काय असेल कृषी सहाय्यक मला सांगा. त्यांनी गावात येऊन शेतकऱ्याचा संपर्क पाहिजे,
त्यांनी निश्चितपणे गावात भेट दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं पाहिजे.
करायला पाहिजे त्यांनी.
तुमचं
साहेब आणि
या विषयाचं नोंद करून
म्हणणं बरोबर आहे. आपण एक काम करूया
कर्मचारी साहेब त्यांनी
घ्यायचं, एक्सक्यूज नको आहे.
आमदार साहेब, एक काम करूया आपण. मागच्या मला वाटतं 2 वर्षापूर्वी एक शासनाने GR पण काढला होता आणि मी आता सीओ मॅडमना पण विनंती करतो की ऐका ना, सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये कृषी सहाय्यकांना बसण्यासाठी जागा द्या म्हणून तो GR काढला, सर्क्युलर पण काढला, सगळीकडे जागा
आणि
आहे साहेब. सगळीकडे ग्रामपंचायतला कृषी सहाय्यकाला जागा आहे, उपलब्ध करून देतो त्यांना.
मिळालेली नाहीये, सगळीकडे मिळालेली नाही. आपण सगळीकडे जागा व्यवस्थित करून टाइम टेबल फिक्स करून देऊ. काय प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम
फिक्स करा साहेब त्यांना 15 दिवसाला एकदा पण व्हिजिट द्यायला पाहिजे साहेब
पण
नाही, 8 दिवसात पण तुम्हाला
गावाला.
आतापासून या गोष्टीची नियमावली करून घ्या आणि माझ्या देगलूर तालुक्यामध्ये जेवढी गाव आहेत आणि बिलोली तालुक्यातील सुद्धा जेवढी गाव आहेत त्या ठिकाणी प्रत्येक गावात महिन्यात एकदा तरी, किमान एकदा तरी त्या ठिकाणी कृषी सहाय्यकाची व्हिजिट त्या ठिकाणी झाली पाहिजे, याची सूचना ही नोंदवून घ्या आपण.
आणि साहेब यांचे जे कृषी अधिकारी आहेत ना, गावातल्या एखाद्या मुख्य माणसाला पकडून घेतात. जे शासकीय योजना जे असतात ना साहेब, त्याच माणसाला सांगतात, तो माणूस त्याच्या जवळच्याच लोकांना ते पुरवठा करतात. आणि जे बाकीचे शेतकरी आहेत त्या योजनेपासून वंचित राहतात. एखादी खताचं खत असो, औषध असो, ते कोणती योजना असो, ते असं करतात, ते येतच नाहीत गावात सर.
ती योजना ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डवर चिटकवा ना, जेणेकरून सगळ्याला त्याचा फायदा होईल.
ते लपून चोरून का करतात सर, मला ह्याचं पण.
अशा सूचना सर्व ग्रामस्थांना झाल्या पाहिजे, गावातील शेतकऱ्यांना झाल्या पाहिजे, या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी नियोजन करा.
पूर्ण गावाला सांगून योजना द्या सर.
आता मला काय म्हणायचं आहे की आता मागे वाचन झालं, प्रत्येक गावाला काही माहिती दिलो बोलले, तर आमच्या गावाला अजून बी तुमचा कृषी साहेब बळत नाही. माहिती तर गावाची सांगण्यात आलं, मिटिंग घेण्यात आली, एक महिन्यापासून आमचा कृषी साहेब फिरत असं सांगत आहे. तर आतापासून आमच्या गावामध्ये बळत नाही. येतो तो कोणाला भेटतो, कुठून निघून जातो पता नाही.
आपल्याला दोन्ही पण करावं लागेल. तुमच्या गावातले तलाठी कोण, ग्रामसेवक कोण, कृषी सहाय्यक कोण, याचं आपल्याला तर नोंदी ठेवावं लागेल ना भाऊ,
नाही सर, मला एक ते चोर सर, एक मिनिट सर, ते लपून येऊन एकाच माणसाला पकडून ती योजना त्या लोकांपर्यंत का देतात त्याचं उत्तर द्या.
नंबर तर ठेवावा लागेल ना.
या गोष्टीचे प्रॉपर आपण नियोजन करा.
नाही, आता वाचन झालं,
असा गोंधळ नको.
ते अधिकारी देत नाही,
प्रत्येक गावाला माहिती
तो व्यक्ती येऊन
देत नाही.
दिली.
गावात कोणाला न भेटता एका दोन व्यक्तीला भेटून तसं त्याने जाऊ नये. तर प्रॉपर ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी भेट देऊन सर्वांना त्या ठिकाणी बोलून माहिती देऊन त्या ठिकाणी त्यांनी भेट द्यावी.
त्यामध्ये सर एक
हा विषय नाही, कृषी सहाय्यक म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला माहिती मिळाली पाहिजे.
त्यांना जर वैयक्तिक बैठक घेता येत नसेल तर जी काही मासिक बैठक असते ग्रामपंचायतीची, जर त्यावेळेला घेतलं तर जेणेकरून गावचे लोक बी राहतील त्याच वेळेला, त्या गावचे लोकप्रतिनिधी बी राहतील ऍट ए टाइम एकदा सगळेच,
हा ग्राम
मग तेव्हा तरी भेट द्यावं की त्यांनी.
जो 10 एकरचा मालक आहे त्याला बॅग भेटते कृषी अधिकाऱ्याकडून, पण जो ऍक्च्युअली अर्ज आणि 1 एकरचा मालक आहे त्याला भेटत नाही सर. जे जवळचा आहे त्याला देतात आणि
नाही, हे बरं का, तुमची जी शंका होती ना, ही जुनी शंका आहे, लक्षात घ्या. हे जुनं आहे, तुम्ही जुनं सांगता, मी नवीन सांगतो तुम्हाला. गेल्या 2 वर्षापासून आपण महाडीबीटीवरती रॅन्डम सिस्टीम पद्धतीने सुरू केलेला आहे आणि कोणी कुठं बसून अर्ज करायचा, लकी ड्रॉ सिस्टीमनी नावं निवड होते. 2 वर्ष झाले, तुम्ही अजून ते अर्ज केलेला दिसत नाही. अर्ज केला का ते कॉम्प्युटर निवड.
मधून बँकेला डायरेक्ट, बरोबर
नाही सर, बँकेला जातच नाही. पूर्वी आम्ही बँकेला द्यायचो म्हणून ही अडचण नव्हती. काही लोकांचे बँक खाते चुकले असतील तरी आम्ही त्यांना दुरुस्ती करून पूर्वी पेमेंट द्यायचो. पण यावेळेस केंद्र शासनाने ही पेमेंटची सर्व बाजू आपल्या स्वतःकडे एक त्यांनी राखून ठेवलेली आहे. फक्त आम्ही हे पेमेंट त्यांच्या पोर्टलला चढवतो, त्यांनी व्हेरीफाय करतात आणि त्यांनी आम्हाला जे बँक खातं देतात, त्यांना जे बँक खातं व्हेरीफाय झालेलं आहे त्या बँक खात्याला मग आम्ही वन क्लिकला पेमेंट करतो सर. जोपर्यंत केंद्र शासन आम्हाला नाही.
नाही साहेब? आता आमच्या इथं मागच्या वेळेस आमदार साहेब, मिनिस्टर साहेब सगळे तपासणी केली. ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. माननीय तहसीलदार साहेब, बीडीओ साहेब देखील होते. मग मला सांगा, आम्हाला ते एकाची माती एकाला भावल्या गेली तर मुखेड तालुका आणि देगलूर तालुका हा ते अतिवृष्टीग्रस्त म्हणून गणला गेला, परंतु त्याच्यामध्ये आम्हाला किती पर्सेंटेज विमा आला याची माहिती जर नाही मिळाली तर आम्ही काय, आमची आलेवारी काय, आम्ही कुठपर्यंत आहोत, आम्हाला हे थोडंसं सविस्तर समजून
अगदी बरोबर आहे. याची माहिती सविस्तर मिळाली पाहिजे.
सर, ह्या स्कीममध्ये वेगवेगळ्या स्टेप आहेत. मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो की सुरुवातीला आपण मिड सीझन ॲडव्हर्सिटी म्हणजे जे आपलं जे अपेक्षित उत्पन्न आहे त्याच्यामध्ये घट होणार आहे असं जर आपल्याला एकीकडे निदर्शनास आलं, हा डेटा सन्माननीय तहसीलदार साहेब, सन्माननीय तालुका कृषी अधिकारी साहेब यांच्याकडनं तो आम्हाला डेटा येतो. त्यानुसार आपण या वर्षी नांदेड जिल्ह्यातल्या एकूण 93 मंडळाला आपण ते पैसे वाटलेले. त्याच्यात आपल्या तालुक्यातले सर्व मंडळ आहेत. तर त्याच्यामध्ये असतं की जे नुकसान होणार आहे, अपेक्षित उत्पन्न आहे त्याच्यामध्ये 50% पेक्षा जास्त जे नुकसान होणार आहे त्या नुकसानाच्या 25% हे आपण ॲडव्हान्समध्ये आगाऊ रक्कम शेतकऱ्यांना देत असतो. ती आपण आपल्या मार्फत त्याच्यावर कारवाई झालेली आहे. त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा आहे, जसं तुम्ही आता प्रश्न उपस्थित केला होता की बरंच अतिवृष्टी होऊन लोकांचे शेतांना शेतं वाहून गेलेले आहेत. तर ते आपण नैसर्गिक आपत्तीमध्ये लोकांच्या ज्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्या तक्रारी आपल्या एकूण होत्या 37,180. आपण या लोकांचे प्रत्यक्ष जायमुक्तावर जाऊन त्यांनी त्यांचे पंचनामे केलेले आहेत.
मिळालं साहेब. 2 वर्ष पैसे देऊन टाकीची जागा 2 वर्ष झाले मिळालं.
कसं का मिळाली नाही? नाही साहेब, 2 वर्ष झालं, तुम्हाला तरी पटतंय का?
मिळाली साहेब.
काय स्कीम लॅप्स करायची का आपल्याला?
नाही साहेब, विचारा साहेब, सरपंच साहेब, सरपंच साहेब
काय मिळत नाही का? कोण सहकार्य करत नाही का गावाला?
गेले साहेब 3 वेळेस.
गावाला काय पाणी नको आहे का? काय सांगता तुम्ही?
नाही साहेब, एक वर्ष मी हिंडलो गावामध्ये, टाकीची जागा कोणी द्यायला तयार नाही. 6 वेळेस, 3 वेळेस उद्घाटन झाले देशाच्या हातात, 3 वेळेस.
मिळून 6 महिने झाले टाकी झाली.
आता टाकीची जागा नाही तर डिस्ट्रीब्युशन कसं करू साहेब, सांगा तुम्ही.
आता गावातलं इंटरनल झालं तर विषय संपून जाते.
इंटरनल राहिले साहेब, ते टाकीची जागा उशीर झाला
गावातून काय काय तुम्हाला
त्याला पाणी चालू केलं गावामध्ये.
आणि पाण्याचा प्रॉब्लेम आमचा
कसं करून घ्यायचं ते सांगा. आता कसं करून घ्यायचं तो विषय आता महत्वाचा.
काहीच नाही सर, टाकी जागा मिळाली मिळते साहेब.
आता जागा अडचण मिटली ना मग आता किती दिवसात संपूर्ण?
3 महिन्यामध्ये संपणार.
हा, ते सांगा.
3 महिने.
ओके.
तुम्ही ताबडतोब किती दिवसात चालू करणार आणि हा प्रश्न सुटणार मला हा प्रश्न महत्वाचा आहे, तुम्ही लवकर याचं उत्तर द्या.
द्या त्यांना द्या.
सर, आता सांगितल्याप्रमाणे जागेचे प्रश्न सुटलेले आहेत. 3 महिन्याची आपण यांना मुदत देऊ आणि 3 महिन्यात जर काम पूर्ण नाही झाल्यास संबंधितावर कारवाई केली जाईल.
नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात REPUBLICAN VOICE 24 news, आवाज तुमचा, बातमी आमची. आता मी देगलूरमध्ये आहे आणि देगलूरमध्ये पंचायत समिती येथे एक आढावा बैठक देगलूर बिलोली विधानसभेचे जे आमदार आहेत जितेश अंतापुरकर आपल्यासोबत आहेत. सर, आजची जी आढावा बैठक झाली या संदर्भात काय सांगा?
आजची बैठक ही अतिशय महत्त्वाची होती. देगलूर तालुक्यातील जे प्रमुख प्रश्न होते, प्रमुख विभागाचे, त्या प्रश्नांना आज मार्गी लावण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये कृषी विभाग असेल, JJM असेल, तहसील असेल, पंचायत समिती असेल आणि अन्य विभाग, या विभागाची या ठिकाणी बैठक घेण्यात आली. आणि या बैठकीमध्ये अनेक जनतेकडनं प्रश्न आले, पोटतिडकीने आले, ते सर्व प्रश्न ऐकण्यात आले, त्या प्रश्नांची ताबडतोब कारवाई करण्यात आली. खास करून JJM हा विषय होता, जलजीवन मिशन. त्या बैठकीबाबतीत जवळपास सर्वात जास्त वेळ बैठक JJMची चालली. त्या बैठकीमध्ये जे प्रश्न प्रामुख्याने आले त्या प्रश्नांची ताबडतोब इंजिनियर अमोल पाटील आले होते, त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी कारवाई सांगितलेली आहे. करायची जे गुत्तेदार दिरंगाई करतायत, जाणून बुजून टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्यावरती ताबडतोब कारवाई करण्याचा सुद्धा आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्यांच्याकडनं नाही केलं तर त्यांना दंडात्मक कारवाई त्यांच्याकडून लवकरात लवकर होणार आहे असं अल्टिमेटम दिलं आहे. 8-15 दिवस, काही जणांना 3 महिने सांगितले, त्यांच्या जो कालावधी त्यांना दिलेला त्याच्या एखादं काम पूर्ण करण्याचा, त्याच्या जर नाही झालं तर त्यांच्या दंडात्मक कारवाईचा आदेश सुद्धा देण्यात आलेला आहे.
एकूणच त्याच्यामध्ये पीक विमा असेल किंवा गोपीनाथ मुंडे अपघात विमा असेल की शेतकऱ्यासंदर्भाचे कृषी विभागाचे जे काही आहे, की एकूणच अनेक जणांचं याच्यामध्ये म्हणणं होतं की अधिकारी त्यावेळेला अवेलेबल राहत नाही त्या ठिकाणी, याबद्दलचे आपलं काय सांग?
निश्चितच आता स्वतः जिल्ह्याचे कृषी अधिकारी या ठिकाणी आलेले होते, त्यांनासुद्धा आम्ही सांगण्यात आलो की अशा प्रकारची गैर हे करून घेणार नाही. जर कोणी त्या ठिकाणी अधिकारी काही त्यांचं म्हणणं आहे की ॲडिशनल चार्ज वगैरे आहे, स्टाफ मुळात वरतून कमी आहे, मी त्यासाठी स्वतः मी वरती अधिकारी नसल्याची कमी आहे, म्हणजे आहेत पण जे कमी आहेत त्याच्यासाठी स्वतः मी वरतून अधिकारीची मागणी मी त्या ठिकाणी करणार आहे की माझ्या भागामध्ये अधिकारी हे आहेत परंतु ते कमी प्रमाणात असल्यामुळे कुठेतरी कामाला अडथळा येतो आहे. आणि त्या पद्धतीने त्यांनीसुद्धा सांगितलं की लवकरच आम्ही या ठिकाणी ठराविक दिवसांमध्ये त्या ठिकाणी अधिकारी तिथे उपस्थित राहतील. त्या दिवशी गेल्यानंतर प्रत्येक शेतकरी त्या ठिकाणी अधिकारी त्या ठिकाणी भेटतील कृषी विभागाचे आणि त्यांचे जे कोणते प्रश्न असतील ते मार्गी लागतील. न लागले असता की आम्ही आहोत, आम्ही त्यांच्या सक्तीने कारवाई करणार. मी जनतेला त्या ठिकाणी म्हटलं मी तुमचा एक फोन करा, लागलीच मी त्या अधिकाऱ्याशी बोलून त्यांचा प्रश्न मार्गी लावणार आहे.
एकूणच काय अधिकाऱ्यांचं किंवा नागरिकांचं असे म्हणणं आहे की आमदार यांचं वर्चस्व त्यांच्यावर नाही, की यांच्या कामाचं त्यांचं जे काही काम होत आहे त्याच्यावर त्यांचं लक्ष नसं नाही, असं अनेक नागरिकांचं असे.
मुळात असं जर असलं असतं तर आजची बैठक आपण घेण्यात आली नसती. आज स्वतः सर्वच अधिकाऱ्यांना इथे बसून होते, कोणी अन्न पाणी घेतलं नाही. तर मी म्हटलं एक वेळ तुम्ही अन्न पाणी घेऊ नका, परंतु एवढा वेळ जे प्रश्न तात्काळ जे पडलेले आहेत गावचे, आता 2 महिने जर आचारसंहिता होती मान्य आहे, त्या आचारसंहितेच्या काळामध्ये जे प्रश्न आज प्रलंबित होते त्याला आज काल संध्याकाळीच आचारसंहिता उठलेली आहे आणि आज ताबडतोब बैठक लागली आहे. म्हणजे तुम्ही तत्परता बघा. आणि त्यातून जे अधिकारी इथे उपस्थित होते प्रत्येकाने उपाशी राहून सकाळपासून म्हटलं आज आपण, मी स्वतः त्रास काढला, म्हटलं आज आपण जनतेचा प्रश्न सोडवणं गरजेचं आहे, आपण थांबूयात, बसूयात, जोपर्यंत त्यांची भावना पूर्ण होत नाही, त्यांची पोटतिडकी पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण बसायचं. आणि त्यावर बसले, जनतेने पोटतिडकीने काही प्रश्न सांगितले, लागलीच अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ॲक्शन घेण्यास सुरुवात केली. मागे सुद्धा मी जनता दरबार घेतला, आज तुम्ही MSCBत बघा किती फरक आहे. मी म्हटलं संपूर्णपणे झाला नाही, माणूस आहे कुठेतरी चुकणार, परंतु संपूर्णपणे बरं झालं. परंतु आज बऱ्यापैकी मागची जी पद्धत काम जी हे होती मागच्या काळात ज्या प्रकारे चालू होतं तो आज सुधारित बऱ्या प्रकारे चांगल्या प्रकारे झालेला आहे. स्वतः हॉस्पिटलमध्ये मी फिरलो, बसस्टँडला गेलो आहे, अनेक ठिकाणी मी मागण्या केल्या, माझं संपूर्ण विभागाकडे लक्ष आहे.
एकूणच सर आता जे माणसाला एक अन्न वस्त्र निवाराची गरज असते, याच्यामध्ये मुख्य प्रमुख याच्यामध्ये एक मागणी होती लोकांची की जी घरकुल योजना आहे, की PM आवास योजना असेल किंवा रमाई योजना असेल, यामध्ये की जी रेतीचं प्रकरण सध्या गाजतंय की यामध्ये देखील आपण कशा पद्धतीने बघता आणि काही लोकांचे कामं अजून मार्गी लागलेले नाहीत, काही जण.
रेतीच्या संदर्भात मी सांगतो तुम्हाला, घरकुलसाठी मी एवढा आग्रही आहे की घर ही एक भावना आहे प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक एका पालकाची, प्रत्येक मुलाची एक भावना असते की घर व्हावं आणि त्या संदर्भात मी स्वतः प्रशासनाला सक्तीने सांगत आहे की घर आणि जर त्याने ऑनलाईन केलं, त्याच्याकडे पावती आहे आणि जर त्याला कोणी देण्यास दिरंगाई करत आहे तर मी स्वतः त्या अशी अनेक उदाहरणं, अनेक गावची उदाहरणं आहेत, मी स्वतः त्या लाभधारकाला मी फोनवरती घेऊन कॉन्फरन्सवरती डायरेक्ट कलेक्टर साहेबांना बोललो आणि त्या ठिकाणी मिळून द्यायला लावलं. हे आचारसंहितेतली गोष्ट तुम्हाला मी सांगतोय. मी एवढा आग्रही आहे आणि यापुढेही आतासुद्धा म्हटलं, मी तहसीलदार सगळ्यांना म्हटलं आहे आणि मी हा प्रश्न उचलून धरणार आहे की यापुढेही जर कोणत्या घरकुल लाभधारकाला जर रेती देत नसतील तर मी त्याच्यावरती कारवाई मी माझ्या पद्धतीनं कंटिन्यू करणार आहे.
एकूणच सर, आता जर त्या घरकुल योजनेसंदर्भात जर बोलायला गेलं तर 2.5 लाखाचं किंवा 1.5 लाखाचं जे काय आहे त्याला, तर त्याच्यामध्ये वाढ व्हायला पाहिजे, कारण का महागाई एवढ्या मोठ्या पण 5 लाख कमीत कमी.
निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, अगदी मी याच्या सहमत आहे. मी हा प्रश्न मागे सुद्धा मांडला आहे की ही रक्कम जी दिली जाणारी आपल्याकडनं आहे ती अतिशय तुटपुंजी आहे, त्याला वाढ करून दिले पाहिजे, त्याला चांगल्या रकमेनं दिले पाहिजे, जेणेकरून एक चांगलं घर जे प्रत्येकाच्या स्वप्नातलं घर असतं, निदान एक चांगलं घर तरी प्रत्येकाला राहण्यासाठी, परिवाराला राहण्यासाठी मिळालं पाहिजे. माझी प्रामाणिक भावना आहे. त्यासाठी मी तो विषय अधिवेशनात मांडला आहे आणि आता ह्याच्या पुढे सुद्धा मी तो विषय मांडेल.
एकूणच अनेक कामामध्ये सर, याच्यामध्ये राष्ट्रीय पेय योजना असू दे किंवा जलजीवन योजनेमध्ये कोट्यवधी रुपयेचा याच्यामध्ये गोंधळ झालेला आहे आणि भ्रष्टाचार झाला असं एकूण आता नागरिकांचं म्हणणं आहे. याबाबत कसं बघता आणि याच्यावर काय कारवाई करायला हवं?
निश्चितपणे जे जे असे प्रकार कुठे आढळून आलेले आहेत त्याच्यावर समिती नेमली जाणार आहे, त्याच्यावर कारवाई होणार आहे. स्वतः एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होतो, ज्या ठिकाणी तक्रार प्राप्त झाली त्याच्यावर लगेच दंडात्मक त्या ठिकाणी ज्या ठिकाणी दिरंगाई झाली आहे, आता त्यांच्याकडनं दर्जेदार काम करून घ्यायचं आहे, त्यांच्याकडनं काम पूर्ण करून घ्यायचं आहे, त्याच्यात जर कुठे चूक आढळली तर निश्चितपणे त्यांच्यावरती कारवाई ही केली जाणार आहे, हे आपल्याला सांगण्यात आले आहे.
एकूणच हे आढावा बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे दंडात्मक कारवाई करण्यास सांगितले आणि ह्याबद्दलची जे कारवाई झाली याचा आणि पुन्हा एकदा आढावा याची बैठक होणार आहे का, याची कधी होणार आहे, याबद्दल काय सांगा?
निश्चितपणे होणार, सातत्याने होणार लवकरच. आता आपण ज्यांना जो कालावधी दिलेला आहे या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या संबंधित गुत्तेदाराला, संबंधित त्या ठिकाणचे जे काही ग्रामपंचायतीचे जे कामं होते त्यांना जो अल्टिमेटम दिलेला आहे त्या अल्टिमेटममध्ये जर नाही झालं तर येत्या काही महिन्यातच आपण तुमच्याबद्दल एक बैठक घेऊ.
एकूणच आता देगलूर विधानसभेचे आमदार जितेश अंतापूरकर होते आणि त्यांनी सांगितले की दुसरेही देखील आता जे काही ज्या पद्धतीने आढावा बैठक घेण्यात आली त्याच पद्धतीने ज्याच्यावर जे दंडात्मक कारवाई म्हणून पुढची आढावा बैठकीमध्ये त्याच्यात जे काय कारवाई झाली हे मात्र येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. Republic 24 news Deglur.